नमस्कार मित्रांनो, मी रोहन. स्वागत आहे आपल्या Purva Infotechमध्ये. आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना याचा जो फॉर्म आहे तो एका ॲपमधून कसा भरता येईल, तोही घरी बसून, त्याबद्दल सविस्तर माहिती घेणार आहोत. त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत पहा, स्किप न करता पहा, म्हणजे तुम्हाला प्रत्येक स्टेप कळ कळून येईल कसा फॉर्म भरायचा ते. चला तर मग बघूया. त्यासाठी तुमच्या मोबाईलच्या प्ले स्टोअर ॲपमधून तुम्हाला नारी दूत हे ॲप डाउनलोड करायचं आहे. त्यासाठी प्ले स्टोअरमध्ये जस्ट तुम्ही नारी म्हणून जरी सर्च केलं तर आता सगळे सर्च करतात, त्यामुळे ते फर्स्ट प्रायोरिटीवर येते नाव. पहिलंच ऑप्शन येईल तुम्हाला नारी शक्ती दूत म्हणून ॲप. ते ॲप तुम्हाला तुमच्या प्ले स्टोअरमधून इन्स्टॉल करायचं आहे. त्या ॲपच्या माध्यमातून तुम्हाला प्रत्येक स्टेप कशी फॉलो करायची आहे ते मी तुम्हाला पुढे सांगणार आहे. जसं की मागील एक तारखेपासून आपण बघतोय ॲप लॉन्च झालेला आहे, पण पहिले दोन दिवस ॲप चालत नव्हतं. त्यानंतर चालू झालं, पण त्यात काही त्रुटी होत्या, जसे की वय वगैरे साठ वर्षापर्यंत लॉक केलेलं होतं. जरी एखाद्याचं बासष्ट वय जरी सिलेक्ट केलं तुम्ही तर तिथे एरर येत होता की साठ वर्षापर्यंतच ॲप्लिकेबल आहे. त्यामुळे त्यात परत सुधारणा केलेली आहे. ॲप ओपन केल्यानंतर तुम्हाला स्टार्टिंगला मोबाईल नंबर विचारण्यात येईल. तुमचा जो कुठला मोबाईल नंबर असेल तो तुम्ही एंटर करायचा आहे आणि पुढे त्याच्या टर्म्स कंडिशन असतात, मराठीत आहेत, ते वाचून घ्या, नसेल तरी ओके करून टाका डायरेक्टली आणि ओ टी पीला ओके करा. तो ओ टी पी तुमच्या मोबाईलला येईल. तो ओ टी पी आलेला ओ टी पी इथं एंटर करा आणि स सबमिट ओ टी पी केल्यानंतर तुमचं लॉग इन सक्सेसफुल होईल. स्टार्टिंगला थोड्या इन्स्ट्रक्शन्स आहेत, त्या तुम्ही स्किप केल्या तरी चालतील. त्या स्किप केल्यानंतर तुम्ही डायरेक्ट ॲपच्या मेन विंडोला येता, जिथे तुम्हाला परमिशन्स दोन तीन मागण्या देतात, त्या तुम्हाला अलाव कराव्याच लागतात. परत लगेच तुम्हाला प्रोफाईल अपूर्ण आहे म्हणजे इनकम्प्लीट आहे असं मेन्शन येतो, त्यामुळे त्याला प्रोफाईल कंप्लीट करणं गरजेचं आहे. प्रोफाईलमध्ये तुमची बेसिक माहिती आहे, तुमचं नाव, mobile number, mail I D, तुमचा ॲड्रेस, तुम्ही कुठल्या शहरातून आहात किंवा ग्रामीण भागातून, हे सगळं तुम्हाला सिलेक्ट करायचं आहे. प्रत्येक माहिती तुम्ही इथं बघून तुम्ही भरू शकता. याच्यामध्ये जो शेवटचा पॉईंट आहे त्याच्यामध्ये रोल विचारलेला आहे, म्हणजे तुम्ही कोण आहात, म्हणजे तुम्ही सेतू कार्यालय किंवा ग्रामपंचायत कार्यालय, अंगणवाडी सेविका, तहसील कार्यालय, तलाठी कार्यालय, कोण आहात. तुम्ही जर स्वतः घरून भरणार आहात तर पहिला ऑप्शनच घ्या सामान्य महिला म्हणून. त्या सामान्य महिला म्हणजे तुम्ही स्वतः तो फॉर्म भरता याचा अर्थ असा झाला. ते भरून झाल्यानंतर तुम्हाला प्रोफाईल अपडेटला ओके करायचं आहे. तो ओके केल्यानंतर तुमचं प्रोफाईल अपडेट होईल. ते अपडेट झाल्यानंतर तुम्हाला एक छोटं विंडो दाखवण्यात येईल, ज्याच्यामध्ये तुमची माहिती असेल ती सगळी बरोबर असेल तर ओके करा, नसेल तर परत एकदा अपडेटचं ऑप्शन आहे, जर काही चुकले असेल तर टायपिंगमध्ये ते परत भरून घ्या. पण शक्यतो हा फॉर्म भरताना, लॉग इन करताना ज्या महिलेच्या नावाने तुम्हाला फॉर्म भरायचा आहे त्याच महिलेचं नाव तुम्ही इथं मेन्शन करा प्रोफाईलमध्ये. मेल I D, mobile number कोणाचाही चालेल, फक्त नाव त्या महिलेचं मेन्शन करा, म्हणजे ते ॲप त्या महिलेच्या नावाने रजिस्टर होईल. ते झाल्यानंतर तुम्हाला मेन विंडो आल्यानंतर तिथे तीन ऑप्शन आहेत. एक योजनावरती आहे मुख्यमंत्री माझी लाडकी योजना, त्याच्याखाली महिलांची योजना आणि केलेले अर्ज.
त्यातील नवीन अर्ज करण्यासाठी तुम्ही वरील ऑप्शनला क्लिक करा, पहिल्या ऑप्शनला, त्यामुळे तुमचा अर्ज ओपन होईल. यामध्ये तुम्ही बघू शकता, पहिला ऑप्शन आहे महिलेचे संपूर्ण नाव, ब्रॅकेटमध्ये दिलं आहे आधार कार्ड प्रमाणे असावे नाव, म्हणजेच आधार कार्डला जसं नाव आहे एक्झॅक्ट तसं नाव तुम्हाला टाकायचं आहे. त्यातील खालील ऑप्शन आहे पतीचे किंवा वडिलाचे नाव, लग्न झालं असेल तर पतीचे नाव टाका, लग्नाच्या आधीचं म्हणजेच अविवाहित असेल तर वडिलांचे नाव, तसं तिकडे सिलेक्ट करा ड्रॉपडाऊन बॉक्समध्ये. त्यानंतर खाली जन्मदिनांक हा ऑप्शन आहे, त्याला क्लिक केल्यानंतर छोटं कॅलेंडर ओपन होतं. त्याच्यामध्ये सर्वात आधी तुम्हाला तुमचं डेट ऑफ बर्थचं वर्ष सिलेक्ट करायचं आहे. वर्ष घेतल्यानंतर महिना आणि त्याचनंतर डेट, असे तिन्ही सिलेक्ट केल्यानंतर ओके केलं तर तुमचे डेट ऑफ बर्थ साईडला दाखवते, त्याचप्रमाणे तुमचं वय किती कंप्लीट आहे ते पण दाखवतं. लक्षात घ्या, वय वय मर्यादा ही एकवीस ते पासष्ट वय आहे, त्यामुळे याचे जर पुढे किंवा मागे जर असेल वय तर तुम्ही बसणार नाही, तसं रेड कलरमध्ये लिहून येईल तुम्हाला की तुम्ही ॲप्लिकेबल नाही आहे त्यासाठी म्हणून. त्यानंतर पुढील जो पॉईंट आहे तो म्हणजे तुमचा पत्ता, ॲड्रेस. त्याच्यामध्ये तुम्हाला पूर्ण पत्ता आधार कार्डनुसार जसा आहे तसा मेन्शन करायचा आहे. पत्तावरती मी टायपिंग करून झाल्यानंतर तुमच्या पत्त्याचा जो जिल्हा असेल खालील ड्रॉपडाऊन बॉक्समधून जिल्हा सिलेक्ट करायचा आहे. त्याच्यानंतर गाव खाली टायपिंग करायचं असतं, त्या गावाची ग्रामपंचायत आणि खाली पिनकोड, असे तीन टप्पे वळीन आहेत. ते तिन्ही टप्पे तुम्ही भरून घ्या प्रॉपरली. प्रॉपरली सगळं भरून झाल्यानंतर तुम्ही स्क्रोल केल्यानंतर पुढील पेजला जाता. पुढील पॉईंटमध्ये तुम्हाला मोबाईल नंबर विचारलेला आहे, तिथे तुमचा जो मोबाईल नंबर आधी रजिस्टर केला होता तोच टाका. त्यानंतर आधार क्रमांक, आधार क्रमांक प्रॉपरली व्यवस्थित न चुकता टाका. त्याच्या पुढील ऑप्शन आहे शासनाच्या इतर विभागामार्फत राबवण्यात येणाऱ्या आर्थिक योजनाचा लाभ घेत आहात का, इथं तुम्ही नो करायला पाहिजे. जर यस केलं तर खाली एक बॉक्स ओपन होतो, त्याच्यामध्ये तुम्हाला आधी कुठल्या योजनेचा किती फायदा घेता तुम्ही त्याची अमाऊंट तुम्ही टाकावं लागेल. म्हणजेच आधी सांगितल्याप्रमाणे त्यांनी तेवढे अमाऊंट कमी करून बाकीच्या रक्कम तुम्हाला मिळणार आहे. त्यामुळे तर जर तुम्ही घेत नसाल योजनेचा लाभ तर नो करा. त्याच्या पुढील ऑप्शन आहे महिला व बाल विकास मंत्रालय, ते हिडन असणार ऑप्शन, ते तुम्हाला ओपन नाही होणार, त्यामुळे तो सोडून द्या. त्याच्या खाली कलरमध्ये तुम्हाला एक पट्टी आलेली आहे, मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना, म्हणजे आपण ज्या योजनेला आत्ता अप्लाय करत आहे त्याच्याबद्दलची ही माहिती आहे, म्हणजे ही योजना कुठली आहे ती इथं मेन्शन केलेलं आहे. त्यानंतर पुढे वैवाहिक स्थिती, म्हणजे मी मॅरिड आहात, अनमॅरिड आहात, डिवोर्स आहेत, सेपरेटेड आहात, जे काय असेल ते आपण ड्रॉपडाऊन बॉक्समधून सिलेक्ट करायचं आहे. त्याच्या पुढील पॉईंट आहे महिलेचे लग्नापूर्वीचे नाव. जर वरती तुम्ही विवाहित किंवा डिवोर्सी असं मेन्शन केलं असेल, तुमचं जे आधीचं काही नाव असेल जे की तुमच्या शाळेच्या दाखल्यावर असेल ते तुमचं पुढे मॅच होणं गरजेचं आहे. जर नाव चेंज केलं असेल तर लग्नाच्या आधीचं नाव तुम्ही तर टाकणं गरजेचं आहे. याच्या पुढील पॉईंट आहे महिलेचा जन्म परप्रांतीय झाला आहे का, म्हणजे महाराष्ट्राच्या बाहेर झाला आहे का, तुम्ही याला नो करणं गरजेचं आहे. तुम्ही जर येस केलं तर त्याला एक्स्ट्रा डॉक्युमेंट जोडावं लागतं, ते पुढे व्हिडिओत मी सांगतो कुठले डॉक्युमेंट जोडायचं ते. शक्यतो तुम्ही बा महाराष्ट्रात जन्म असेल तर त्यांना नो करा.
पुढे तुम्ही स्क्रोल केल्यानंतर तुम्हाला खाली बँक डिटेल विचारलेले आहेत. त्यातील पहिला पॉईंट आहे बँकेचे नाव, म्हणजे State Bank, Bank of India, Bank of Maharashtra, Union, जी कोण तुमची बँक असेल जी कोणती, त्या बँकचं नाव पहिल्या पॉईंटमध्ये मेन्शन करायचं आहे. ते झाल्यानंतर दुसऱ्या पॉईंटमध्ये बँक खातेधारकाचे नाव, म्हणजे त्या महिलेच्याच नावाने अकाउंट असणार आहे, त्यामुळे इथंही त्या महिलेचंच नाव टाकायचं आहे, जसं आधार कार्डला तुम्ही आधी टाकलं होतं. शक्यतो आधार कार्ड आणि बँक पासबुक यांचे नाव मॅच असलेले चांगलं आहे, नाहीतर तुमचा फॉर्म रिजेक्ट होऊ शकतो. खाली आहे बँक खाते क्रमांक, तुमचा अकाउंट नंबर जो असेल बँक पासबुकवर मेन्शन, तो इथे प्रॉपरली मेन्शन करा. आणि त्याप्रमाणे I F C code पुढचा पॉईंट आहे, तो पण तुमच्या अकाउंट नंबरच्या खाली किंवा वरती कुठेतरी मेन्शन असतो, प्रत्येक बँकनुसार वेगवेगळं असू शकतं. तो I F C code पण इथं मेन्शन करा. आणि त्याच्या पुढचा पॉईंट आहे आपला आधार क्रमांक बँक खात्याशी लिंक आहे का, हे तुम्हाला आधी चेक करणं गरजेचं आहे. ज्या बँकेला तुमचा आधार क्रमांक लिंक आहे ती बँक दिली तर तुम्हाला direct beneficiary transfer D B T याच्या थ्रू डायरेक्ट पेमेंट येणं सोपं होईल. जर आधारला बँक लिंक नसेल तर थोडं वेळ लागण्याची शक्यता आहे, त्यामुळे शक्यतो पहिलं क्लिअर करून घ्या तुमच्या कुठल्या बँकला आधार कार्ड लिंक आहे, तीच बँक इथं तुम्ही देणं गरजेचं आहे. आणि खाली या ऑप्शनला तुम्ही येस करणं गरजेचं आहे. यानंतर हा फॉर्म पूर्ण भरून झालेला आहे. याच्या पुढील ऑप्शन आहे या फॉर्मचे लागणारे डॉक्युमेंट. तुम्ही इथे समोर बघू शकता याच्यामध्ये सहा प्रकारचे डॉक्युमेंट आहेत, पण जे शेवटचं डॉक्युमेंट आहे ते इम्पॉर्टंट नाही आहे, कारण तुम्ही महाराष्ट्राचा जन्म असेल तर ते ॲप्लिकेबल नाही आहे. जसं मगाशी बोललो, महाराष्ट्राचा जन्म तुम्ही परप्रांतीय जर येस केलं तर ते लास्ट ऑप्शन कंपल्सरी टाकणं गरजेचं आहे. त्याच्यामध्ये तुम्हाला काय टाका तेही मी सांगतो. तर वन बाय वन आपण डॉक्युमेंटची लिस्ट बघून घेऊया. याच्यामध्ये पहिल्या नंबरला आहे आधार कार्ड. तुम्ही आधार कार्डचा फ्रंट आणि बॅक फोटो किंवा त्याची झेरॉक्स याचा क्लिअर फोटो काढून इथं अपलोड करणं गरजेचं आहे. इथं अपलोड करताना तुम्ही क्लिक केला तर इथं कॅमेरा आणि फाईल मॅनेजर असे दोन्ही ऑप्शन येतात. जर तुम तुमच्याकडे झेरॉक्स कॉपी चांगली असेल तर एक सिंगल फोटो घ्या, कारण इथं सिंगलच फोटो अपलोड होतो, लक्षात घ्या. तुम्ही आधार कार्डचा फ्रंट फोटो अपलोड केला तर बॅक साईड अपलोड करायला ऑप्शन राहणार नाही तिथं, कारण एका वेळेस एकच फोटो अपलोड होतो. त्यामुळे जमलं तर आधार कार्डची चांगली झेरॉक्स घ्या, नसेल तर आधार कार्डचे दोन्ही साईड तुमच्या फोटो फोटोशॉप किंवा तुमच्या मोबाईलच्या ॲपमध्ये त्याला कोलाज करून दोन्ही साईड एकाखाली एक बसून घ्या आणि त्याची इमेज इथं अपलोड करा. सेकंड पॉईंट आहे डोमिसाईल, म्हणजे महाराष्ट्राचा रहिवासी. या याच्यामध्ये तुम्ही शाळेचा दाखला, डोमिसाईल, महाराष्ट्राचा रहिवासी किंवा आधीच्या व्हिडिओत आपण सांगितल्याप्रमाणे पंधरा वर्षाआधीचं मतदान कार्ड, पंधरा वर्षाआधीचं रेशन कार्ड, कोणतंही डॉक्युमेंट तुम्ही इथं टाकू शकता. त्याच्यानंतर उत्पन्न प्रमाणपत्र किंवा त्याला पिवळे किंवा रेशन केसरी रेशन कार्ड, म्हणजे तुमच्याकडे उत्पन्न दाखला जरी नसेल तरी रेशन कार्ड तुम्ही या ठिकाणी टाकू शकता, अपलोड करू शकता. सेम जसं आधार कार्डला सांगितलं तसं इथंही रेशन कार्ड तुम्हाला फ्रंट आणि बॅक साईड दोन्ही एकत्र कसं मॅच करता येईल त्याची झेरॉक्स किंवा दोन्ही एकत्र कॉलेज करून दोन्ही इमेज एकाच याच्यामध्ये अपलोड करायचे आहेत. त्यानंतर येतं आपलं हमीपत्र, अर्जदाराचे हमीपत्र. त्याची डिस्क्रिप्शनमध्ये खाली लिंक दिलेली आहे, तिथूनही तुम्ही डाउनलोड करून घ्या आणि जवळच्या कुठल्याही सायबर कॅफेत किंवा झेरॉक्स दुकानातून ते प्रिंट करून घ्या. प्रॉपरली ते टिकमार्क करा, सगळ्या ऑप्शनला टिकमार्क करणं गरजेचं आहे.
आणि खाली तुमची व्यवस्थित साईन, ज्या महिलेचा फॉर्म भरता त्याची साईन घेऊन ते प्रॉपरली फोटो काढून इथं अपलोड करायचा आहे तो. त्याच्या पुढील ऑप्शन आहे बँक पासबुक. बँक पासबुकची क्लिअर कॉपी तुम्ही इथं अपलोड करा फोटो काढून. आणि जे शेवटचा ऑप्शन आहे, महिलेचा जन्म जर बाहेरचा असेल, आउट ऑफ महाराष्ट्र, तर त्याच्यासाठी मगाशी जसं म्हणलं परप्रांतीय तुम्ही येस केलं तर त्याचं म्हणजे त्या महिलेच्या मिस्टरांचं, नवऱ्याचं महाराष्ट्रातलं अधिवास प्रमाणपत्र, त्यामध्ये तुमचं रेशन कार्ड, त्यांचं वोटर I D किंवा त्यांचा डोमिसाईल तुम्ही या ठिकाणी अपलोड करू शकता. आणि शेवटचा ऑप्शन आहे अर्जदाराचा फोटो. अर्जदाराचा हा फोटो तुम्हाला लाईव्ह घ्यायचा आहे, त्यामुळे शक्यतो एक प्लेन भिंत घ्या बॅकग्राऊंडला आणि तिथं अर्जदाराचा व्यवस्थित फोटो घ्या. तुम्ही फोटोची फोटोकॉपी वगैरे घेऊ नका, त्यामुळे तो फॉर्म रिजेक्ट होण्याची शक्यता आहे. लाईव्ह फोटो घेणं गरजेचं आहे इथं. सर्व अपलोड झाल्यानंतर तुम्हाला ही विंडो अशी प्रकार अशा प्रकारे दिसेल, ज्याच्यामध्ये सगळे अपलोड झालेले दिसतील तुम्हाला इथं फोटो. सर्व व्यवस्थित अपलोड झाले याची खात्री करून घ्या. त्याच्यानंतर खाली I agree म्हणून एक बॉक्स आहे छोटा, त्याला टिक मार्क करून तुम्ही माहिती जतन करा या बॉक्सला क्लिक करा. ते क्लिक केल्यानंतर तुम्हाला अशा प्रकारचे एक इंटरफेस ओपन होतो, ज्याच्यामध्ये तुम्ही जे भरलेली माहिती आहे सगळी ओपन होते. ती माहिती फक्त चेक करून घ्या सगळे बरोबर आहे का. जर बरोबर असेल तर ग्रीन बटन क्लिक करा आणि फॉर्म सबमिट करा. तो सबमिट केल्यानंतर त्याची एक छोटीशी विंडो तयार होते, त्याचा स्क्रीनशॉट काढून घ्या. त्याच्यामध्ये तुमचा ॲप्लिकेशन नंबर असतो, रेफरन्स नंबर, तुमचं नाव, मोबाईल नंबर, सगळा डेटा असतो. ते तुम्ही जतन करून घ्या जोपर्यंत ही स्कीम तुम्हाला ॲप्लिकेबल होत नाही. तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर मित्रासोबत नक्की शेअर करा. घरी बसून हा फॉर्म कसा भरायचा सर्वांसोबत शेअर करा आणि काय कमेंट करून सांगा तुम्हाला काय अडचण आली तर, किंवा काय सल्ला असेल तरी पण सांगा चला आम्हाला. आणि चॅनलला तुम्ही अजूनही सबस्क्राईब नसेल केलं तर सबस्क्राईब करून ठेवा. या योजना आणि याच्यासारख्याच अजून दुसऱ्या कुठल्या गव्हर्नमेंटच्या योजना येतील त्याबद्दल नवीन नवीन व्हिडिओ आपण टाकतच असतो, त्यामुळे ते सर्वात आधी तुमच्यापर्यंत पोहोचतील.